गाणं ट्रेंडिंगला आहे पालघरमध्ये शिंगाली, अ, जे पारंपरिक गाणं आहे अ, बबलू पाटील आणि त्यांच्या टीमनं जे बनवलं आहे, त्याच्यामध्येही तुम्ही आम्हाला एका अ, आमदाराच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळता आणि त्या भूमिकेमध्ये सुद्धा खूप चांगला प्रतिसाद. ते गाणंसुद्धा जर आपण पाहिलं तर आता दोन तीनच आठवडे होतील, पण त्याच्यामध्ये ते पण साडेसहा लाखापेक्षा अधिक प्रेक्षकांना, म्हणजे ते पण मिलियनचा टप्पा पार करेल. एका आमदाराची भूमिका पार पाडताना अ, त्याच्यामध्येही चांगले कलाकार होते, नितेश बुंदेसारखा, त्याच्यानंतर तीन अभिनेत्री त्याच्यामध्ये पाहायला मिळाल्या, नाईट शूट होती. अ, एकूणच त्या गाण्याचा एक्सपिरियन्स आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचव.
येस, खरं तर ते गाणं शिंगाली गाणं तेही चांगला प्रतिसाद मिळतो आहे त्या गाण्याला सध्या प्रेक्षकांकडून. बबलू पाटील आणि टीम यांनी अतिशय उत्तमरित्या एका वेगळ्या थाटणीकडे, म्हणजे पारंपरिक गीत जरी असलं तरी त्याला एका वेगळ्या पद्धतीचं म्युझिक देऊन त्याला त्या गीताला अजून बहारदार बनवण्याचा प्रयत्न त्या टीमने केलेला आहे. त्यांचं डायरेक्शन उत्तमच आहे. पूर्ण रात्रभर त्याचं शूट चालू होतं आणि खरं तर साऊथ म्हणजेच दाक्षिणात्य तसा लुक होता माझा, साऊथचा कसा लुक असतो तसा लुंगी आणि सदरा हे ते, आणि एक आमदार रमा रेड्डी असं काहीतरी नाव तिथे मला होतं. तर त्याच्यामध्ये ते song चालू असताना समोर प्रेक्षक म्हणून आम्हीच होतो सगळे, आणि सगळे अभिनेत्री आणि सगळ्यांचाच, शिवाय नितेशचा उत्तम अभिनय होता. आणि शेवटी क्लायमॅक्स दिलेला आहे, एका वेगळ्या विषयाकडे जात आहे आणि टू बी कंटिन्यू, म्हणजे पुढच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला उत्सुकता लागेल अशा प्रकारचं ते song झालेलं आहे. आणि खरंच एका म्हणजे तशा भूमिका वगैरे केलेल्या आहेत, पण ती भूमिका साकारताना वेगळाच अनुभव आला, कारण सगळं काही नवीन होतं. समोर मांडलेल्या सगळ्या वस्तू होत्या आणि सजावट, सेटअप यासाठी खरं तर आम्ही एक अगोदर शूट केलेला, तो थोडासा एका वेगळ्या म्हणजे ढगाळ वातावरण आणि पाऊस, त्याच्यामुळे आम्ही थांबवला तो. आणि नंतर त्या दिवशी परत एक ते आम्ही शूट केला, तर तो जवळजवळ साडेतीन चार वाजेपर्यंत रात्री आमचं ते चालू राहिलं. श तर सगळ्याच कलाकारांचा अभिनय उत्तम होता. शिवाय मॅनेजिंग टीम होती, क्रिएटिव्ह टीम, यांचंही योगदान खूपच चांगलं. त्याला संगीतबद्ध स्वतः बबलू यांनीच केलेलं आहे आणि आशिष गणेशकर यांनी शूट, शिवाय एडिटसुद्धा त्यांनी केलेलं आहे, चांगलं उत्तम केलेलं आहे. म्हणजे ती स्टोरी अगोदरच्या गाण्याला रिलेटेड होती आणि पुढे काय होणार आहे हे पुढच्या भागामध्ये येणार आहे.
अच्छा,
म्हणजे एक प्रकारे त्या दोन्ही यांचा सारांश या गाण्यामध्ये येतोय आणि त्याचीच उत्सुकता बघण्यासाठी लोकांनी, प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं ते गाणं व्यवस्थित, तर त्याच्यामध्ये अ, मधल्या याच्यात Nitesh Bundhe आणि साक्षी डोंगरे ते असे नदीतून पळताना दाखवतात आणि डायरेक्टली आम्हाला तिथे साक्षी डोंगरेचा असा फोटो बघायला मिळतो. एंडिंगला तुमचा मर्डर होतो त्याच्यामध्ये, तर मग नेमका असा मधला क्लायमॅक्स तो आम्हाला पुढच्या भागामध्ये बघायला भेटेल का? काय नक्की स्टोरी आहे का?
हो हो, बघायला मिळेल. तिचा मृत्यू कशामुळे झाला किंवा त्याला नितेशला बघितल्यानंतर अचंबित का झाला किंवा त्याच्यापासून कोणत्या गोष्टी लपवलेल्या आहेत, हे सगळं नंतरच्या पार्टमध्ये बबलू पाटील स्वतः त्यांनी राखून ठेवलेलं आहे.
ओके.
हां, तर त्याची मेजवानी तुम्हाला मिळेलच नंतरच्या गाण्यामध्ये. तर कनेक्ट राहा, सोबत राहा आणि आपला Manoj Bundhe ब्लॉग्स हा चॅनल सबस्क्राईब करा.
अ, सर, पालघरमधल्या अनेक चॅनलवर तुम्हाला आम्ही पाहिलंय, कधी बापाची भूमिका, कधी इतर ज्या सर्व भूमिका असतात.
येस.
अ, दिनेश भुईर अ, या चॅनलवर किंवा तुमची जी ऑफिशियल चॅनल आहे त्याच्यावर आम्हाला आगामी येणाऱ्या वेळेमध्ये काही पाहायला मिळणार आहे का?
तर इतका वेळ आपण देतोय यूट्यूबसाठी किंवा मित्रांसाठी, तर इतका वेळ सहसा नसतोच, परंतु सगळं वातावरण सांभाळून आता आपल्या चॅनलला मेक मिस कॉल, एक मिस कॉल हे गाणं येतं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पोस्टर बघितलंच असेल, सरस्वती सातवी आणि धर्मा बेलकर हे लीड भूमिकेमध्ये आहेत. आणि एक दिनबा मास्टर या चॅनलला जे के बिझनेसमन याचा दुसरा पार्ट येतो आहे आणि तो प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तो कॉमेडी शॉर्ट फिल्म आहे आणि त्याच्यामध्ये स्वतः मनोज Manoj Bundhe हे सुद्धा त्यामध्ये आहेत.
मी पण आहे.
तर आल्यानंतर प्रेक्षकांनी दाद द्या, नक्कीच बघा आणि प्रेम द्या.
ओके. तर अ, दिनेश सरांनी आज आपल्या चॅनलवर आपल्याला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सरांचे आभार व्यक्त करूया. लवकरच सरांची येणारी नवीन song असतील किंवा ज्या कलाकृती असतील आणि इतर सर्व त्या आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवूच. पुन्हा एकदा पाच हजारचा टप्पा आज आपण पूर्ण केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.
आणि एक.